बस क्रमांक अकरा शहात्तर सांगोला अकलूज शिवणी वाकी महूद तालुका.
संदर्भात अस्तित्व संघटनेचे अध्यक्ष दिलीप.
आज एक जून महाराष्ट्रातल्या एस टी एस टी बसनी ग्रामीण भागातल्या विकासात मोठा हातभार लावलेला आहे. दळणवळणाची व्यवस्था एस टीमुळे झालेली आहे आणि शिक्षणाचं आज जे महाराष्ट्रात प्रमाण वाढलेलं आहे त्याच्यामध्ये एस टीचं मोठं योगदान आहे. पण आज सत्याहत्तर वर्षानंतर आम्हाला अशी शंका वाटायला लागली की महाराष्ट्रातल्या काही संवेदनशील कार्यकर्त्यांना एस टीचं खाजगीकरण होतं की काय, अशी एक भीती वाटायला लागलेली आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या काही संवेदनशील कार्यकर्ते नेते मंडळींनी सबंध महाराष्ट्रामध्ये एस टी वाचवा, एस टी वाढवा अशा प्रकारचं अभियान सुरू केलेलं आहे. आणि या अभियानांतर्गत आमच्या मागण्या आहेत की एस टी वाढली पाहिजे आणि ती वाचली पाहिजे.
अठ्ठेचाळीस सालाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं ही लाल परी आज महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या या ठिकाणी जडणघडणीमध्ये आज जे आपलं जीवन आहे ते जसं रक्तवाहिनी जीवन आपलं या ठिकाणी खऱ्या अर्थानं उभा करते आणि आपण जिवंत राहतो, तशा पद्धतीनं महाराष्ट्राला नव्हे तर देशाला जोडणारा जो दुवा आहे तो खऱ्या अर्थानं एसटीचा आहे. आणि म्हणून एसटी वाचली पाहिजे, एसटी जगली पाहिजे. कारण जनसामान्यांशी या ठिकाणी ज्यांची नाळ आहे ती नाळ गेले अनेक वर्ष सातत्यानं आज खऱ्या अर्थानं एसटीला जोडलेली आहे. आणि म्हणूनच आज खरं तर एसटी वाढली पाहिजे, एसटी जगली पाहिजे हा विचार घेऊन आमच्यासारख्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं वाटतंय की एसटीचा हा वर्धापन दिन आहे आणि वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी आम्ही अधिकाऱ्यांच्या समेत तमाम या ठिकाणी अधिकाऱ्यांना तर शुभेच्छा देतोय देतोय, पण एसटीनं सुखकर असा प्रवास करणाऱ्या या ठिकाणी असणाऱ्या प्रवाशांना सुद्धा आज आम्ही आमच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देत असताना ज्या एस टी कामगारांच्या या ठिकाणी असणाऱ्या बळावरती एस टी आज खऱ्या अर्थानं मानानं पानानं सन्मानानं आज डौलानं या ठिकाणी आज या ठिकाणी एस टी प्रवास करते आहे. परंतु आज खरं काय राजकीय लोकांच्या या ठिकाणी असणाऱ्या आणि राजकीय लोकांनी बरोबर काही उद्योजकांना आज आपल्या त्या त्यामध्ये टाटा असतील, त्याचबरोबर अदानी अंबानी सारखे उद्योजक असतील, आज पुढे येऊन खऱ्या अर्थानं एस टी ला पर्याय देतात का आणि मग आपली सरकारी एस टी भविष्य काळात बंद पडती का, अशा पद्धतीचा या ठिकाणी जो मोठा जो निर्णय भविष्य काळामध्ये होणार आहे आणि तो जनसामान्यांच्या या ठिकाणी जीवाशी खेळणारा जो आधुनिक प्रकार होणार आहे, त्याच्या संदर्भातल्या भूमिकेनं आमच्या सारख्या कार्यकर्त्याला बेंबीच्या देठापासून वाटतंय की या ठिकाणी एस टी वाचली पाहिजे, एस टी वाढली पाहिजे. बऱ्याच अंशी या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी आपल्या जीवाचं रान करून आज खऱ्या अर्थानं एस टी साठी योगदान दिलेलं आहे. परंतु गेले अनेक वर्ष अनेक कामगारांची देय रक्कम आज खऱ्या अर्थानं शासनानं तशा पद्धतीनं राखून ठेवलेली आहे. ती देय रक्कम सुद्धा या ठिकाणी शासनाला जर दिली, या ठिकाणी कामगारांना जर दिली तर खऱ्या अर्थानं कामगार अजून याच्याही पुढे जाऊन खऱ्या अर्थानं एस टी साठी काम करणार आहे. आणि हे सगळं करत असताना आज पोकळे साहेबांसारखी या ठिकाणी खऱ्या अर्थानं या भागाचे या ठिकाणी एस टी डेपो मॅनेजर असतील, आमचे पाटील साहेब असतील, यांनी या ठिकाणी कामगारांच्या हिताच्या दृष्टिकोनातून या तालुक्याचे सन्माननीय या ठिकाणी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख असतील, माजी आमदार आदरणीय शहाजी बापू पाटील असतील, आदरणीय दीपक आबा असतील, अशा सर्वांच्या या ठिकाणी जर प्रयत्नानं आणि इथं असणाऱ्या कामगारांच्या या ठिकाणी असणाऱ्या बळाच्या जोरावरती, त्यांनी केलेल्या कर्तृत्वाच्या जोरावरती भविष्य काळाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी शासनानं भविष्य काळाचा वेध घेता आज खरं तर या ठिकाणी एस टी वाचली पाहिजे, एस टी वाढली पाहिजे. दादांनी आता खऱ्या
आणि त्याचबरोबर जे हे कामगार कष्टकरी जे कष्ट करतात, जनतेची सेवा करतात, त्यांच्या कामाचा त्यांचा मोबदला त्यांना योग्य आणि वेळेवर मिळाला पाहिजे. आणि हे करत असताना सर्वसामान्य जनतेची एक अपेक्षा आहे की आपल्याकडे जनतेची मनोभावे सेवा झाली पाहिजे. परवा परवा एक व्हिडिओ आला, एक वृद्धाला अगदी हाकलून दिलं गाडीतून खाली उतरताना. तुम्ही थोडा वेळ काढा, एसटी चुकली असेल, बोर्ड वाचता येत नसेल तर गोष्टी दुसऱ्या एसटीत बसण्याची व्यवस्था करा. निश्चितपणानं हा जनता जनार्दन तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो. सत्याहत्तराव्या वाढदिवसाच्या एसटी महामंडळ आणि सर्व कर्मचाऱ्यांना जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
कामगारांचे उपेक्षितांचे प्रश्न त्यांनी वेळोवेळी मांडले. ग्राहक पंचायत आणि एस टी डेपो साठी चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतोय आणि
एस टी वाचवा, एस टी वाचवा, एस टी वाचवा.
एस टी वाचवा, एस टी वाचवा, सर्व.